दोघी दोघी मिळून करा रे.
मेथीची भाजी, मेथीची भाजी, गवारीची भाजी, प्रत्येकाचे आयटम वेगवेगळे, सगळ्यांचं वेगळं वेगळं.
आमच्यात प्रत्येकांचं वेगवेगळं लागतं करायला.
कोणाचा भातासकट,
कोण भाजी खात नाही, कोण गवारी खात नाही, कोण वांग खात नाही.
भातासकट वेगळं वेगळं करायला लागतंय. आमचा भात वेगळा, आदिराच्या बाबांचा भात वेगळा. आता आमटीचं पण तसंच आहे, आमची आमटी वेगळी, त्यांना आमटी वेगळी, भाजी वेगळी, सगळं वेगळं वेगळं.
प्रत्येकांचं वेगवेगळं. स्वयंपाक करणाऱ्याची इथं नेटाने पाहिजे. प्रत्येकाचं वेगवेगळं करायचं म्हटल्यावर.
वेगवेगळं होय की. एकेकांच्या घरात असं असते, देतात खायला असलं खावा नाहीतर जावा म्हणून सांगतात. आमच्यात खावा तुम्हीच खावा म्हणते तुम्हीच.
आमच्यात ते द्यायलाच पाहिजे. करा बी आणि खावा बी तुम्हीच, आम्ही जातो न खाता म्हणून.
काल आदिराच्या काकांना पोळ्या नको होत्या, मग मी चपात्या केल्या नव्हत्या, तर काय केल्यात बाहेरनं चपात्या आणून खाल्ल्यात. असले एक एक
प्रत्येकांचं वेगवेगळं.
वेगवेगळं, त्यातच किती वेळ होते.
आमच्या घरात स्वयंपाक म्हणजे काय बोलायचं काम नाही. कोणाच्या घरी असं नसल तसं आमच्या घरी आहे असं. प्रत्येकांचं वेगवेगळं आहे, ते खाया नको, मला तेच पाहिजे आणि हेच पाहिजे.
वेगवेगळं नको, अजिबात नाही, तेच पाहिजे. सकाळचं आणि संध्याकाळी नको, संध्याकाळी वेगळं पाहिजे.
हा पाहिजे.
असं आता काय करायला लागतंय ते करायला लागतंय,
कोणी एक एक माणसं सकाळी केलेला स्वयंपाक संध्याकाळी करून खात, तेच खात्यात गरम करून, पण आमच्यात ते चालत नाही.
तेच खान वेगळं वेगळं करायचं.
ते करायलाच पाहिजे, सगळा स्वयंपाक पूर्ण झाला पाहिजे वेगवेगळं प्रत्येक.
एखादा दिवस भाजी नाही केली की म्हणतात, भाजी केला नाही सा. असं
ते केलंच पाहिजे सगळं,
इथं चाललेला आहे आमचा स्वयंपाक,
सगळा स्वयंपाक. कुठं कार्यक्रम जरी असला तरी आम्ही दोन माणसं आमची मागं असतात, कोणाच्यात जास्त येत नाही खायला.
तरी आम्ही स्वयंपाक करून जायचं, घरात स्वयंपाक करून जायला लागतं.
त्यांना स्वयंपाक दोघांना करावं लागतंच आणि ते केलंच पाहिजे आपल्याला. मग जरी जरी कार्यक्रमाला त्यांच्या वेळ का होईना आम्हाला, पण आम्हाला स्वयंपाक सगळा करून गेला पाहिजे.
आणि आम्हाला सगळेजण काय म्हणतात, तुम्हाला लय वेळ होते, कुठल्या जर कार्यक्रमाला जायचं म्हटलं की नाही तुम्हाला लय वेळ होते. तर त्यांना सांगून काय फायदा, आमच्या घरातली परिस्थिती.
वेळ होतोय. आम्हाला ते दोन माणसासाठी स्वयंपाक केला करावाच लागतोय तो.
कुठं जरी घाला, दुनिया पालती करा तिकडं,
हम्म. असं काही नाही कुठं कार्यक्रम आहे की आमचा स्वयंपाक स्वयंपाक पूर्ण बंद आहे असं काही नाही.
तुम्ही जावा आम्ही काय तर करतो, असं काहीच नाही, कधीच होत नाही असं.
स्वयंपाक करूनच जायला पाहिजे.
एक एक माणसं घरी स्वयंपाक बनवत नाहीत, कार्यक्रमासाठी काय जायचं असते. तसं आमच्यात कुठलाही एकही असू दे कार्यक्रम, कुठलाही
स्वयंपाक आधी करा आणि मग जावा.
स्वयंपाक करून जावा.
तुम्हाला कुठं जायचं तिकडं जावा.
हा,
स्वयंपाक आधी करा आमच्यासाठी आणि मग तुम्हाला कुठं जायचं तिकडं जावा, असं आहे.
असं आमच्या घरी आहे. ही आमची घराची परंपरा आहे, रूढ आहे.
ठीक आहे,
कुणाच्यात खायला जाणार नाहीत, बोललं तरी हा तुम्ही जावा, तुम्ही जाताय ना बास की.
तुम्ही जावा, सगळ्यांचं काय काम आहे असं म्हणतात आणि तुम्ही जाताय ना मग सगळ्यांचं काय काम आहे
एक दोन खाल्लं बास की, सगळी घरला जायचं असतं का? एकाला बोलवलं तरी सगळी का जायचं असं त्यांचं म्हणणं असतंय की जायचं नाही सगळी.
असं म्हणतात त्यांचं. या या तुम्ही पण या, तुम्हाला पण घेतो आज व्हिडिओ मध्ये. या, व्हिडिओ झालाय आमचा, या.
तुला व्हिडिओ करायचा आहे, बोलवायला तू काही येणार.
तुम्हाला रात्री मी बोलवत होते, मी आला नाही तर तुम्ही रात्री. नाही ग, असो. आता आमची झालेली आहे मेथीची भाजी, गवारी करायची आहे, गवारीला फोडणी, नंतर ना चपात्या आहेत, भाकरी करायच्या आहेत.
आता गवारीला फोडणी टाकते.
तुमच्याही घरी असंच होतं का सांगा? संध्याकाळच्या भाकरी, सकाळच्या चपाती. आमच्या घरी दोन माणसं खात नाहीत, पण आम्हाला लागते संध्याकाळची भाकरी. <laughs> आम्हाला भाकरीशिवाय
भाकरी ही लागतेच खायला, भाकरी ही चांगलीच असते खायला, चपातीपेक्षा भाकरी पण चांगलीच आहे खायला.
आम्हाला जमत नाही. भाकरी लागते आम्हाला,
पण आमच्यात ही दोन दोन करायला लागते.
लागते.
एक मुलगा भाकरी खातो, एक मुलगा चपाती खातो.
आदिराचे पप्पा तर ज्या दिवशी भाकरी असेल ना त्या दिवशी हा चपाती केला नाही का
असं सगळं.
असो. त्या दिवशी काय म्हणतात गोल गोल चिरलं होतं कारला, लांबडं लांबडं चिरायला लागलो मी. तर आता भाकरी झाल्यावर काय करायचं.
आता किती पदार्थ होते बघा.
किती मेथीची भाजी आणि गवारची भाजी, कारलं, भाकरी, चपाती, मुगाचे आमटे आणि आमटी करायचे.
मेथीची भाजी, गवारीची भाजी.
एवढे रोज कुणाच्या घरी मेनू होत नसतील तेवढे आमच्या घरी होतात. काय खरं नाही.
मी कामावर गेली तर पोरी अशा म्हणतात की काय दोन दोन तीन तीन भाज्या तुझ्या असतात, काय भाज्या आहेत काय करताय
करायला लागतंय म्हणायचं आम्हाला तेवढं. नाही केलं की बाहेर जाऊन खातो म्हणतात.
किती भाज्या, किती भाज्या करताय बाई तुम्ही, असं म्हणतात त्या.
काय करायचं,
वाघमारे तुम्ही काय डान्सर आहे काय? चार पाच भाज्या तुमच्यात असतात या,
खरं नाही.
असं पोरी म्हणतात मला कामावर.
नाही रे, हे सगळं करण्याच्या आधी आमचं ठरलेलं असतं काय करायचं आहे, मग ठरवून आम्ही स्वयंपाक करते की हा हे हे करायचंय आता.
होय.
पहिला ठरतंय कुणाला काय करायचंय, कोणाला काय करायचंय, कोण काय खातंय, मग करायचं. त्या गॅसला एक मधला बघून घ्यायला पाहिजे. ज्या दिवशी रिपेअरिंग करायला आले होते त्या दिवशी गॅस चालू झाला आणि ते रिपेअरिंग करायला गेले आणि बंद झाला परत.
बंद झाला. हे असं होतंय, ऑटोमॅटिक झाल्यासारखं आमच्या घरात होतंय, काहीतरी होतं असं.
मग तुम्हाला सांगायचं राहिलं, सकाळी माकड आलं होतं घरात, तिथं किचन मध्ये येऊन बसलेलं.
अगो बाय बाय बाय. आणि
मग काय, आणि मला काय कळलं नाही, मी आदरेचा शिरा करत होतो मी आणि येऊन बसलं बाई.
मग हे करते की नाही? हा
आदरेतलं बाहेर टीव्ही बघत ठेवलेलं मी आणि त्याला बघायला गेलो तोपर्यंत येऊन बसले.
हा.
त्याला जे बघितलं मी आदरेला घेऊन बाहेर पळत सगळं इथं.
ते दार उठवत जाऊ नको बाई, बंद करत जा.
बाई मला सकाळी काय करू काय कळणार, कोण नव्हतं घरात, मी आणि आदरेज आम्ही दोघंच होतो.
कोण नव्हतं पलीकडं?
पलीकडे मामा गेले होते ते पायाची पट्टी काढायला
हा.
आणि आजरा चिटत होता आणि त्याला खायला करायला लागले मी शिरा, तोपर्यंत येऊन बसला बाई इथं.
हम्म.
आता मला काय करू मग बाई, सगळेजण मला म्हणाले चिमण्या यायला लागल्यात, माकडं यायला लागल्यात, सगळ्यांना पाळले म्हणलं आम्ही, म्हणून सगळेजण यायला लागल्यात.
काय काय लागल्यात घरात, माकडं यायल्यात, चिमण्या यायल्यात. वाघमाऱ्यांचं घर आवडले वाटतं सगळ्यांना, आहे की नाही?
नाही नाही यायला लागल्यात
चिमण्या यायल्यात, माकडं यायल्यात, काय भानगड. हं?
काय त्या माकडाला
आता बजरंग बली बसले आमच्या घरात.
सगळ्या त्या माकडाला बघितल्यावर मी धूम.
ऑलरेडी आमच्यात बजरंग बली आहे, पण आता एक आणून बसवलेला आहे, तरी खरोखर आता येऊन बसतोय वाटतं घरात.
मग बाई मी बघितल्यावर सकाळी त्याला धूम बाहेर पळत सुटलेलो. काय खरं नाही म्हणलं आता या माकडाबरोबर.
तेच की.
ते ओमकार भाऊजीनं बघितलं आणि गेलं मग.
हा. होय ना.
असो, अशा असतात आमच्या स्वयंपाक करतानाच्या गप्पा. इथं गवारी छान आमची शिजायला लागलेली आहे. अजून एकीकडे कुकर लावलेला आहे डाळ भात आणि एकीकडे मेथीची भाजी आहे मधल्या गॅसवरती. बहुतेक मेथीची भाजी झालेली आहे. मध्ये आता गवारी ठेवून एकीकडे भाकरी टाकूया. सगळं असं होतं. गवारी साधी सिंपल असते आमची, जास्त काही मसाले वगैरे वापरत नाही. कांदा, टमाटर, कढीपत्ता, शेंगदाण्याचं कूट हे घातल्याशिवाय गवारी अजिबात चांगली लागत नाही असं मला तरी वाटतं. तुम्ही कशी करता तेही नक्की सांगा. आमची गवारी आम्ही अशी करतो. त्यानंतर तुरीच्या डाळीची आमटी करायची. अख्खं मूग आहे सकाळचं, चपात्या आहेत. प्रत्येकाचे आयटम वेगवेगळे असतात, सासूबाईंनी सांगितले तसं. आदरेश बाबू आलेला आहे, सो आदरेश बाबूला घेऊन त्या बाहेर थांबलेल्या आहेत. चला
ते परत कोण ठेवायचं रे त्याच्यात? परत पण ठेवायचं ना, काढायचं तसं.
ते काय सांगू नका, पसारा करायचं एवढं सांगा.
हो काय?
आता काय राहत नाही, एक पण बटाटा राहत नाही वाटतं त्याच्यात.
नाही नाही राहत काय. सगळीकडे आता कांदा बटाटाच भेटणार आहे.
काय चाललंय बघ, कसं बघते बघ चोरासारखा.
बघते.
हॅलो.
आणि व्हिडिओ कॉल नाही केलेला, लगे बघायला चाललाय त्याच्यात.
काय नाही.
हॅलो, हा लावा, कानाला लावा आता.
Hello.
Hello hello
हा हॅलो, अधिराज आहे का अधिराज?
हॅलो. हा.
हा हॅलो.
हा हॅलो. काय आता मोबाईलची वाट लावून जोडू तरी काय काय कांदा बटाटा.
हॅलो.
हॅलो
हॅलो हा. कांदा बटाटा मध्ये फेक तू, ही काय नको. आता परवा घेतलंय. हा.
हॅलो हॅलोच करा आता.
झालं. हॅलो.
हॅलो. गाडवा नुसतं नुसतं खुळ लावायचं काम आहे. नुसतं खुळ लावायचं काम आहे.
हो काय नाही. ओ करते आणि आता
नुसतं खुळ, नुसतं खुळ.
अजून
नको ठेव
अरे नको टमाटर
टमाटे टमाटर राहिला आता.
त्याच्यात. हसतंय आणि हसतंय कसं आणि
सगळी वाट लाव तिकडं काय फेकले वाटतं, हुडकाय गेली.
शेंग आणलाय की इथं आणि काय नेला
काय कुणास ठाव नेलाय कुणास ठाव.
आणि काय राहिले?
त्याच्या खाली घालतंय का, लवकर येत नाही ती.
बेडच्या खाली घालते.
हा बेडच्या खाली.
आता काजू.
काय
हो हो, कसं टाकते आणि डाव्या हातानं असं, ते लय भारी वाटतंय मला. असं
वाटतंय गोळा कर, टाक वाटतंय
डाव्या हातानं असं टाकतंय.
सपो.
काय झालं? ब्रेक घेतला,
झालं, बास आता.
बस बस बस.
ब्रेक घेतला नाही, ब्रेक घेतोय ते जमतोय तो हात टाकून टाकून
नाही जमतंय ना आणि येतंय. हे जाय तुमच्या घरात एवढं कर्ज जा तिकडचं तिसकड जा.
विस्कटतोय मी, कुठलं पण विस्कटतोय आम्ही म्हणावं, है की नाही?
तिथं इथं नाही जाते, किचन वर जाते सगळं विस्कटा इस्कटी करायला.
विस्कट करणं काम आहे आमचं.
त्यात काय आहे का? त्यात पण आहे बघी भरलंयस.
ते ठेवा आधी काय काय हं.
आता इथं गेली भाजी. चला आता बस.
काय तिकडं काय,
फ्रीजला हात लावाय नाही, त्यात शॉक बिक लागेल.
ये इकडं.
तिकडं काय
तिकडं काय करायचं कर.
ये. तुम्ही ते भाज्या काढा की मधनं, त्याला जायला रस्ता नाही.
थांब जरा ठेवतो ना.
ऐ ग, मीच काढतो आता. <laughs> मीच काढतो आता.
लागल लाव तू कामाला बाबांना लाव तू, त्याशिवाय नाही उचलणार ते. अधिराज हा इथं नको, हातात चाकू आहे माझ्या, नको नको.
ऐ गो,
अरे हे काय, हे काय?
मारू घेते बघ कसं राग आला.
हा, ठेव.
हा, ठेवते.
ते ठेव इथं उचलून.
उचलून.
मला दाखवून नाही हात, ते उचलून ठेवायचं तू. तू ठेव इथं. नाही, ठेव दे. उचलतच ठेव की.
उचलून ठेवायचं, काय सांगायचं नाही.
उचलून घेतलाय आता, चला आता. उचलून घेतलाय ना आता, चला. हो काय हो.
तू कांदी भरायची नाही.
काय म्हणतात, स्वयंपाक करत करतच्या गप्पा आमच्या अशा असतात. आदर्श बाबूचं पलीकडे बघा किती, तुम्हाला मी बोलले होते एकदा एका व्हिडिओमध्ये की आदर्श बाबू पलीकडे काय काय पसारा घालतो तुम्हाला दाखवतो. आज दाखवलेलं आहे, बघितलं. याच्या डबल पसारा तो पुढे हॉलमध्ये घालतो. सगळीकडे त्याला असा पसारा पसारा करून ठेवायचं ध्यान लागलेलं असतं. आता त्याच्या किचनमध्येच बघितलं ना कसं सगळं वाट वाट लावून ठेवला, कांदा बटाटा सगळीकडे फेकून सोडला त्याने. आता बसलाय लाडू खात इथं माझ्या बाजूला. आत्यात भाकरी करायला लागला. जोपर्यंत आद्रज नव्हता जेवढी होता होईल तेवढी मदत मी त्यांना केलेली आहे. आद्रज आला की मग पूर्ण वेळ ह्याच्याकडे बघावं लागतं, नाहीतर ही गाडीवर चढ, कुठं काय चढ, इथे चढ, तिथे चढ, हे लक्ष द्यावं लागतं आद्रज बाबूकडे. म्हणून आद्रज बाबू नसलेल्या पिरियडमध्ये जेवढं होता होईल तेवढी सगळी मदत मी त्यांना करत असते. आद्रज बाबू असल्यावरती काही नाही, एकतर त्यांनी घ्यायचं नाही तर मी घ्यायचं, असं असतं. दोघीतलं एक कोणतरी घ्यावं लागतं आणि मग सगळं करावं लागतं, नाहीतर मग काय खरं नाही आमचं. सो चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की करा, विसरू नका. तोपर्यंत व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.